मग भाऊ खोटं का बोलतो?
Good morning guys, मी aditya bhandare. आज इथं दिसतोय कारण की मी आलतो, माझी परीक्षा होती इथं, त्यामुळं परीक्षेसाठी आलो होतो. मी आता घरी जाण्यासाठी सध्या निघणार आहे. छोट म्हणजे एक्झाम आहे, ते एक्झाम देऊ आणि घर घरासाठी निघूया. आता हे भात आणि म्हणजे राईस आणि भाजी आणली होती, कारण की इथं वीस रुपयामध्ये हे पूर्ण वाटी भरून भेटलं मला. आणि हा माझं सर्व आवरून झालं आहे, एक्झामसाठी मी जात आहे. तर ते मी अशा प्रकारे आवरलेलं आहे. हे बघा, इथं असं, ही बॅग आणि ही पिशवी, कारण की आता एवढं सगळं सामान नेणं शक्य नाही आहे एका बॅगेमध्ये. मित्रांनो, आत्ता जी एक्झाम होणार होती ती आत्ता होणार नाही आहे, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे आणि सात तारखेपर्यंत थांबायला सांगितलं आहे. आणि काय प्रॉब्लेम झाला आहे म्हणजे आम्हाला जे क्वेश्चन सीट असते ते क्वेश्चन सीटच आली नाही आहे. त्याच्यात काय तर प्रॉब्लेम झाला आहे, ते छापली गेली नाही की काय झालं आहे काय माहीत नाही एक्झॅक्टली. पण आज मी किती खुश झालो होतो की घरी जाता येईल, आज सुट्ट्या लागतील. पण आता त्या सुट्ट्या सात तारखेपर्यंत नाही लागणार आहेत. यार किती सगळ्या बॅगा वगैरे सगळ्या मी आवरून ठेवल्या होत्या. आता थोड्या वेळात जाणारच होतो, पण आता नाही जाऊ शकणार, काय करू. आता मी पप्पाला फोन करून बघ सांगतो की मी येऊ शकत नाही, बघू त्यांचं रिॲक्शन काय असतंय. तरी लावूया पप्पांना फोन और आणि सांगूया की आज मी काय येऊ शकत नाही, आणि आणि त्यांनी काय म्हणतील हे बघूया. चला, ची रेकॉर्डिंग करावं म्हणलं तरी ते होत नाही आहे, कारण की काय तर परमिशन मागते, परमिशनच नाही दिली. आता ते होतच नाही आहे, काय करावं समजत. सर्व पॅक केलं जातं, पुन्हा अनपॅक करावं लागेल, सगळं ठेवावं लागेल नीट. खूपच जास्त वाईट वाटतंय, खूपच सांगू शकत नाही. क पप्पाचं रेकॉर्डिंग करत होतो ते पण नाही झालं. पप्पाला सांगितलं. आता पप्पांना मी प्लॅन केलं आहे की मम्मीला, दिदीला, रुक्मिणीला प्रँक करायचं. तर आज संध्याकाळी रेकॉर्डिंग पप्पाला करायचं नाही, कारण की मी माझ्या याने रेकॉर्ड करतोय तर रेकॉर्डच होत नाही. हां,
काय झालं रे भाऊ?
काय नाही, यायला लागलोय का?
पप्पा आल्यापासून मला लागलं ते माझं भांडणं झालं, मला वाद घालतोय, येऊ दे नाही तर बसू दे.
कुठं आहे नक्की म्हणलं?
लागलोय, गाडीतच आहे.
खरं का?
हा, खरं सांगतोय.
बर.
हा.
येत नाही म्हणतोय पप्पा.
हे मम्मी, येत नाही असं कसं ग?
आता तू खरं काय नक्की सांग.
खरं सांगतोय की मम्मी, आता मी क- बघ की आता न- सहा वाजून चौदा मिनिट झाले आहेत. मग मी कुठं असणार विचार कर की.
हा.
व्हिडिओ कॉल कर म्हणते.
व्हिडिओ कॉल कर मग बघू दे नक्की.
व्हिडिओ कॉल इथं लागेल का आता?
लागतंय.
हा लाव लाव उचल तू. अ, का रे केला ना व्हिडिओ कॉल?
अगं ती होईना, दिसायला लागलं म्हणते की मम्मी. अंधार आहे इथं, त्याच्यामुळे दिसत नसेल का?
अंधार कसा काय?
हा मग बरोबर आहे की आता गा गाडी कुठं थांबले, त्या हॉटेलच्या समोर थांबले, पूर्ण साईडनं गाड्या आहेत.
कसा यायचा तसा येईल.
बाबा सॉरी की हवं.
नाही जुळत नाही आपल्याला तसं काय.
पप्पा सॉरी म्हणलं की आता
अहो सॉरी की हवं बाबा, असं कुठे असतंय अहो.
बाबा प्लीज प्लीज प्लीज.
हा, अजिबात जुळत नाही. सर मागे तू तू मार खायचा आता माझा. हम्म. हम्म. ते बास करणार पण मार खायची म्हणून काय नाही जात नुसतं मी भावाला तुझं.
आणि अरे बाबा सॉरी, आता मला अगोदर म्हणले असतं तर खरंच येणार नाही, मला माहित असतं तुम्ही आलो नसतो, उद्या सकाळी आलो असतो मग माझ्या मला येता येत होतं. ओ.
बर बर, ये की, ये ये येत्यात न्यायला येत्यात. येत कसं नसत्यात.
मग हे सगळं बोल.
काय आलं बाकी श्री?
हा?
काय आलं?
रडायला लागली भावाला नाही जात नाही म्हणून.
अगं येतील बा, येतील येतील, टेन्शन घेऊ नको, येतील.
पप्पा पप्पाला वाटायला माझ्यासारखं कोण नाही. नखरलाय पप्पा करायला लागलाय. कर की परत आता जेवढं केलेलं तेवढं जरा नाही येऊ दे. नाही येऊ दे, मी पुण्याला घेऊन आली.
हॅलो.
बघू परत मग.
होता त्याला दिव रात्रभर.
मग त्याला कळेल की बापाची किंमत काय असते ती.
अरे बाबा सारे घ्यावं.
अहो किती उशीर झालं ते?
अगं मग पंढरपूरमध्ये आलो पूर्ण, आता इथं पो पोचलोय. मग बाबाला फोन केलता की तरी मी.
बर. आता उद्या दात काढत बसा तुम्ही. मी पण तुमचं बघती मग कसं काय. ते नखरे एवढं करायला नरडी.
उठा
हा?
उठा बघू बाबा.
उठ.
उठा.
हॅलो.
हा. <laughs> मम्मी. हॅलो.
भावा, त्याला कसं सगळ्यांना
हा.
कशा पाय पेटवायला लागली? ठेव की जाळा तिने.
भाऊ.
हा? काय झालंय रे आधी?
मम्मी मी आलोच नाही आणखीन.
तू वरडस का? आता तुला बोलती बघ.
अगं चेष्टा केली का?
तेच करत बस आता.
अगं
अरे खोटं बोलतोय.
अगं सकाळपासून व्हिडिओला काय पॉइंट भेटत नव्हता, मग प- ते मग पप्पाने बरोबर आयडिया काढली म्हणून म्हणलं आता करावं मग.
बस तिकडे जा.
बाय.
हा.
मम्मी तर लई चिडली.
द्या बरं मम्मी ग. भाग्यश्री रडू नको.
पहिल्यांदा म्हणतोय की गुरुवारी येतो.
अगं परीक्षाच नाही झाली, मी काय करू बाळा? हॅलो.
कॅन्सल झाली ना.
हा.
मला नाही या की.
अगं म्हणजे आता कॅन्सल झाले, नंतर ना होणारच आहे ग.
मग भाऊ खोटं का बोलतोय?